नमस्कार, मी Dr. Suchit Tamboli NEET counselling गेल्या 10 वर्षापासून करतो आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये PhD केलेला मी पहिला बालरोगतज्ञ आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये एक तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट नीटच्या काउन्सिलिंगमध्ये आज सांगायची आहे, ती म्हणजे तिसरा राऊंड. कारण हा तिसरा राऊंड खूप महत्त्वाचा असतो. या राऊंडचं महाराष्ट्राचं टाईमटेबल जाहीर झालेलं आहे, तसंच ऑल इंडियाचं पण जाहीर झालेलं आहे. आता ऑल इंडियामध्ये आज नवीन सीट्स पण आल्या, त्याच्यात अजून जास्त सीट्स येणार आहेत, म्हणून त्यांनी चॉईस फिलिंगसाठी लास्ट डेट अशी काही डिक्लेअर केली नाही आहे. मग ऑल इंडियाला पण तुम्हाला आता चॉईस फिलिंग करायचं आहे आणि महाराष्ट्राला पण चॉईस फिलिंग करायचं आहे. आता काही महत्त्वाचे नियम महाराष्ट्राच्या राऊंडचे आपण पहिल्यांदा पाहूया. महाराष्ट्रासाठी राऊंड 3 MBBS BDS याच्यासाठी ज्यांनी आधी दुसऱ्या राऊंडला सीट मिळाली होती पण ती सोडून दिली, अशा लोकांना परत रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. नवीन रजिस्ट्रेशन 6 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत करायचं आहे. त्याची फी भरायची आहे, सगळे डॉक्युमेंट परत अपलोड करायचे आहेत. परत नवीन SMLची यादी जी आहे ती 9 तारखेला येणार आहे आणि सीट मॅट्रिक्स पण 9 तारखेला येणार आहे. मग तुम्हाला चॉईस भरण्यासाठी 10, 11 आणि 12 या 3 दिवसाची वेळ दिलेली आहे. त्याच्यानंतर 12 तारखेच्या नंतर तुम्हाला 15 ऑक्टोबरला तुमची सिलेक्शनची यादी लागणार आहे आणि जॉईनिंगसाठी 16 ऑक्टोबरपासून ते 20 ऑक्टोबरपर्यंतचा वेळ आहे. आता महत्त्वाचे नियम काय आहेत की ज्यांनी आधी रजिस्टर केलेलं आहे परंतु त्यांना आधी म्हणजे ज्यांनी आधी रजिस्टर केलं आहे त्यांना सीट मिळाली आहे, त्यांनी ती सोडली नाही आहे, अपग्रेड केली आहे, अशा लोकांना रजिस्टर करायची परत गरज नाही. किंवा पहिल्या राऊंडला सीट सोडली आहे, दुसऱ्या राऊंडला मिळालीच नाही, त्यांना पण रजिस्टर परत करायची गरज नाही. मग कोणाला रजिस्टर करायला पाहिजे की ज्यांना दुसऱ्या राऊंडला सीट मिळालं होतं पण त्यांनी घेतलं नाही, त्यांना रजिस्टर करायला लागेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमचा आधीचा मोबाईल नंबर आणि आधीचा ईमेल ॲड्रेस चालणार नाही. त्याच्यासाठी परत नवीन मोबाईल नंबर द्यावा लागेल, नवीन ईमेलचा ॲड्रेस द्यायला लागेल. तुमचे आधीचे कुठलेही चॉईस याच्यामध्ये धरले जाणार नाही. तिसऱ्या राऊंडला परत तुम्हाला नवीन चॉईसेस द्यायला लागतील आणि या टाईमटेबलप्रमाणे तुम्ही सगळे जे चॉईसेस जर भरले तर तुम्हाला तिसऱ्या राऊंडची सीट घेणं, म्हणजे तुम्हाला जर मिळाली तर ती सीट घेणं कंपल्सरी आहे. त्यांनी सीट घेतली नाही तर ते कुठल्याही पुढच्या राऊंड्सना पात्र ठरत नाहीत, म्हणजे तुम्ही मॉपअप राऊंडला वगैरे जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही त्यांच्यामुळे स्वतःची एलिजिबिलिटी पण तपासून पाहायला पाहिजे की आपण आता जी PWDची मुलं आहेत तर त्यांना 16 बोर्डपैकी कुठलंही एक सर्टिफिकेट त्यांनी अपलोड करायचं आहे. आता EWS म्हणजे इतर कुठल्याही आरक्षणाखाली न आलेले पण महाराष्ट्र सरकारचे नियम पाळणारे EWSचे सर्टिफिकेट ज्यांचं आहे त्यांना पात्र धरलं जाईल. ओपन कॅटेगरीतल्या लोकांना रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये चेंज करता येत नाही.
त्यामुळे त्यांना तशी परवानगीच नाही आहे. पण रिझर्वेशनच्या कॅटेगरींनी त्यांचे दावे सादर करताना योग्य ते सर्टिफिकेट देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना NRI कोटामधून करायचं आहे त्यांना 7 ऑक्टोबरच्या आत स्वतःची पात्रता सिद्ध केली पाहिजे. म्हणजे तुम्ही NRI म्हणून जेव्हा येता त्यावेळेला तुम्हाला फक्त 15% जागांसाठीच तुम्ही पात्र असतात, राहिलेल्या 85% जागांसाठी तुम्ही पात्र असत नाही, तुम्ही दावा सांगू शकत नाही, हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे सगळे नियम जे आहेत तिसऱ्या राऊंडचे हे अतिशय महत्त्वाचे आहेत. मॉपअप राऊंडला जेव्हा तुम्ही सुरुवात होईल आणि तुम्हाला जर तिन्ही राऊंडला काही मिळालं नसेल, तुम्ही रिपीट करत असाल, अशा कंडिशनमध्ये तुम्ही मॉपअप राऊंडला जाऊ शकता. पण आता सीट्स हळूहळू कमी कमी होत चालले आहेत. आपल्याला आता कट ऑफ जे आहेत तर ते कट ऑफ पण आपल्याला माहिती पाहिजेत की मागच्या राऊंडला काय झाले होते. तर ते मागच्या राऊंडचे कट ऑफ आपल्याला मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो की महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटच्या ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ होता तो पहिल्या राऊंडला गव्हर्नमेंट कॉलेजला 509 होता, तो दुसऱ्या राऊंडला 506 झाला. त्याच्यानंतर SCचा कट ऑफ 432चा 428 झाला, STचा कट ऑफ 343चा 340 झाला, OBCचा कट ऑफ 505चा 504 झाला, SEBC यांचा कट ऑफ 504चा 502 झाला, EWSचा 488चा 487 झाला. त्यानंतर NTBचा कट ऑफ 450चा 450च राहिला आणि NTCचा कट ऑफ 502चा 496 झाला आणि NTDचा कट ऑफ 508चा 502 झाला, VJचा कट ऑफ 480चा 471 झाला. आणि राऊंड 1 राऊंड 2 मधला जर प्रायव्हेटचा आपण कंपॅरिझन केली तर प्रायव्हेटमध्ये ओपन कॅटेगरीतला कट ऑफ 479 मधून 476 वरती येऊन थांबलाय. ओपन कॅटेगरीच्या नंतर SCचा कट ऑफ 422चा 419 झाला, STचा कट ऑफ 329चा 328 झाला, त्यानंतर OBCचा कट ऑफ 478चा 475 झाला, SEBCचा कट ऑफ 477चा 475 झाला. EWS प्रायव्हेटमध्ये नसतं त्याच्यामुळे त्याचा कट ऑफचा संबंधच येत नाही. NTBचा कट ऑफ 437चा 436 झाला, NTCचा कट ऑफ 479चा 474 झाला, NTDचा कट ऑफ 478चा 477 झाला आणि VJचा कट ऑफ 463चा 459 झाला. हे दोन राऊंडपर्यंतचे कंपॅरिझन आहे. आता तिसऱ्या राऊंडला याच्या साधारणतः 3 ते 4 मार्क कमी होऊ शकतील. अजून नवीन कॉलेजेस कोणते आले काय याच्याबद्दलची माहिती अजून तरी जाहीर झालेली नाही आहे. जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल 9 तारखेला त्यावेळेला महाराष्ट्राच्या कळतील आणि ऑल इंडियाच्या कदाचित आत्ता या 2-3 दिवसात पण अजून जाहीर होतील. त्यामुळे जेव्हा आपल्याला ते नवीन सीट्स येतील त्यावेळेला अजून आयडिया येईल, परंतु तरीसुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठे फरक होणार नाही आहेत. त्यामुळे आपल्याला फरक साधारणतः 3 ते 5 मार्काचे धरून चाला. बाकीच्या लोकांनी प्लॅन बी तयार करा आणि त्या प्लॅन बी प्रमाणे त्यांना BMSला जायचं असेल, BDSला जायचं असेल, अजून कुठं काय करायचं असेल तर त्याप्रमाणे त्यांनी कामाला लागा. तुम्हाला जर माझ्याकडून पर्सनल गायडन्स हवा असेल तर Dr. Suchit Tamboli, 9822294550. परत एकदा नंबर सांगतो, 98222 94550 या नंबरवरती मला संपर्क.